sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
ऐन गणेशोत्सवात राज्य परिवहन कर्मचारी संघटनेने प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत संपाची हाक दिली आहे. sindhudurg जिल्ह्यात त्याचे पडसाद उमटले आहेत. देवगड डेपोमधून एसटी काही फेऱ्या पूर्णपणे बंद ठेवण्यात आल्या. गणेशोत्सव काळात हा बंद ठेवण्यात आल्याने प्रवाशांना त्याचा मोठा फटका बसत आहे. यात शाळकरी मुलांचे सुद्धा मोठे हाल झाले आहेत. वस्तीसाठी गेलेल्या बसने प्रवासी विद्यार्थी शहरात आले आहेत. माघारी जाण्यासाठी त्यांना बस फेरी नसल्याने त्यांना आर्थिक भुर्दंड बसणार आहे. त्यामुळे शासनाने तातडीने संप मिटवावा अशी मागणी होत आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
शिवाजी जय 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 शिवाजी जय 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 कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, हम सब हम सब कामगार संघ कृषी संघटनेचा, हम सब हम सब. कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही?
महाराष्ट्र राज्य एसटी कामगार कृती समितीच्या वतीनं आपल्या न्याय्य मागण्यांकरता 3 सप्टेंबर पासून संप पुकारण्यात आला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील विविध आगारात या ठिकाणी या संपाची सुरुवात झाली असून काही आगारात 100% हा संप यशस्वी केला गेला. त्याचप्रमाणे राज्य प्रशासन शासन स्तरावर याची बोलणी सुरू असताना ती बोलणी देखील फिसकटली. 3 सप्टेंबर रोजी देवगड आगारात एकंदरीत कामगारांनी या ठिकाणी ज्या गाड्या आहेत त्या मुंबईकडे जात असताना देखील निव्वळ प्रवाशांच्या सेवेसाठी 3 सप्टेंबर या दिवशी आपल्या कामकाजात हजर राहून सेवा बजावली. पण तदनंतरच्या काळात कोणत्याही प्रकारची बोलणी यशस्वी न झाल्याने आणि आपल्या मागण्या मान्य न झाल्यामुळे 4 सप्टेंबर पासून या संपात संपूर्णपणे सर्व कामगारांनी एकजूट करून उडी घेतलेली आहे. आणि त्या अनुषंगाने आज सकाळपासून देवगड आगाराच्या समोर या ठिकाणी निदर्शनं, धरणे आंदोलन करण्यात आले आहेत आणि सर्व कामगारांनी एकजूट दाखवत या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवली आहे. आज सकाळी काही अंशी काही प्रवासी फेऱ्या रवाना झाल्या असल्या तरी देखील सर्व कामगार या संपात निश्चितपणे सहभागी होतील असा विश्वास देखील या ठिकाणी व्यक्त केला आहे. आणि त्या अनुषंगाने आपण आता संवाद साधणार आहोत. ज्या त्यांच्या न्याय्य मागण्या आहेत त्या एसटी कामगार कृती समितीच्या वतीनं मांडण्यात आल्या आहेत, त्याविषयी आपण कृती समितीचे प्रमुख पदाधिकारी व कर्मचारी यांशी संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत आहेत अमित रावले. रावले साहेब, आपण काय सांगाल?
तसं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो.
आणि एक शोकांतिका आहे की या रयतेच्या राज्यामध्ये त्यांच्या या एकनिष्ठ असणाऱ्या मावळ्यांना जे काही आपलं काम योग्य पद्धतीने प्रामाणिकपणे करतायत त्या मागण्या करण्यासाठी थोडा संघर्ष करावा लागतोय. 2016 पासून आमची हीच रास्त मागणी आहे की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे आमचं वेतन व्हावं, त्यांच्या ज्या सोयीसुविधा आहेत त्या आम्हाला मिळाव्यात, हीच आमची एक रास्त मागणी आहे. आणि या मागणीसाठी सातत्याने असणारे प्रयत्न कुठेतरी असफल होताना दिसत आहेत. गेले 6 महिने सुद्धा आम्ही संघर्ष केला, त्याच्यातूनही काही निष्पन्न झालं नाही. पण आज अशी वेळ येऊन ठेपली आहे की या मागण्या करण्यासाठी आज कर्मचारी त्या पद्धतीने जेव्हा कर्मचारी संघटना विरहित होता, आता ह्या वेळेला तो एकत्र येऊन कुठेतरी संघर्ष करून मागणी करत आहे. आणि त्या रास्त मागण्या पूर्ण होण्यासाठी आज जेव्हा घरी एखादं धार्मिक कार्य असताना रजा घेऊन ती करावं लागतं, तसंच हे आंदोलन करण्यासाठी आम्हाला कामावर न जाता इथे उभं राहून आंदोलन करावं लागतं. त्यासाठी आमच्या काही फेऱ्या या बंद होणार आहेत, भविष्यात त्या आणि बंद होतील. पण आमच्या मागण्या रास्त असल्यामुळे कालही टीव्ही न्यूजवर पाहिले, आजही तुम्ही पाहाल की आमच्या 80 ते 90% मागण्या या रास्त असलेल्या जो काही एक्झिट पोल आहे, जसं इलेक्शनचा येतो तसा आमचा आलेला आहे. त्यामुळे आमच्या न्याय मागण्यासाठी आम्ही आंदोलनात उतरलो आहोत. आम्ही प्रवाशांनाही विनंती करतो की त्यांच्यासाठी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, पण आमच्या मागण्या हे आज मागण्या मान्य नाही झाल्या तर भविष्यात कधी होणार नाही, यासाठी आज आम्ही प्रयत्नशील आहोत.
निश्चितपणे या ठिकाणी आपल्या न्याय्य मागण्यांसाठी सर्व कामगार संघटना किंवा त्यांचे प्रतिनिधी एकत्रित येऊन या ठिकाणी लढा देत आहेत आणि असंच कामगार संघटनांचे प्रतिनिधित्व करणारे कामगार संघटनेचे प्रतिनिधी गणेश गावकर आपल्यासोबत आहेत. गावकर साहेब, आपण काय सांगाल या संपाबद्दल?
खरं तर आपण मागच्या वर्षी पण बघितलं होतं, एसटी कामगारांच्या सगळ्या मागण्या रास्त आहेत. त्यांना सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन आयोगाप्रमाणे त्यांना पगार मिळाला पाहिजे, ही त्यांची मागणी काही चुकीची नाही आणि त्या मागणीसाठी हे सगळे कामगार आज एकत्र येऊन रस्त्यावर उतरलेत. खरं तर गणेशोत्सवासारखा मोठा सण असताना सरकारने या कामगार संघटनांच्या नेत्यांशी चर्चा करून हा प्रश्न मार्गी काढून हा संप मागे घ्यायला लावला पाहिजे होता, परंतु सरकारची काही मानसिकता दिसत नाहीये की या एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात अशा. आणि जोपर्यंत या एसटी कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत, ज्या त्यांनी 80% म्हणालेत, पण मला वाटतं की 100% यांच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत या संपासाठी आमच्या शिवसेना संघटनेचा पूर्णपणे या सगळ्या संघटनांना पाठिंबा असेल. कामगारांसोबत आम्ही कायम उभे राहू आणि त्यांच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत कामगार जो काही निर्णय घेतील त्यांच्या पाठी ठाम उभं राहण्याचं काम आम्ही करू.
निश्चितपणे या ठिकाणी सर्व कामगार संघटनांचे प्रतिनिधी किंवा कामगार हे एकजुटीने या ठिकाणी उभे आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणी देवगड परिसरात जो शांत देवगड तालुका किंवा देवगड आगार म्हटलं जातं त्यात नेहमीच सहकार्य करणारे येथील स्थानिक नगरसेवक बुवा तारी देखील यांनी देखील या ठिकाणी पाठिंबा व्यक्त केला. तारी साहेब, आपण काय सांगाल की या कामगारांच्या न्याय्य मागण्या योग्य आहेत की अयोग्य आहेत आणि त्या कशा पद्धतीने पूर्ण आहेत, आपली प्रतिक्रिया काय आहे?
नक्कीच जे आज एसटी कामगार संघ सर्व संघटनेच्या माणसांनी जे कामगारांनी जो बंद पुकारला आहे किंवा जे आंदोलन केलं आहे ते योग्य प्रकारे आहे, कारण ते पण एक माणूस आहेत. आज 16-16 तास 14-14 तास ड्युटी करतात, त्यांना कोणतीही ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, म्हणजे मूलभूत सोयी सुविधा पाहिजेत त्या त्यांना मिळत नाही. कुटुंबांना सणावाराला किंवा इतर जे ज्या पद्धतीने काम करून घेतलं जातं त्याप्रमाणे त्यांना वेतन मिळत नाही. त्यांचा तो मूलभूत हक्क आहे की त्यांना ते वेतन मिळाले पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक असेल किंवा आमच्या शिवसेना संघटना असेल देवगड तालुक्यात, त्यांच्यापणे आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहोत.
कारी साहेब, याच अनुषंगाने एक छोटासा दुसरा प्रश्न असा आहे की आज परीक्षा चालू आहेत किंवा गणेशोत्सव आहेत, येणाऱ्या जादा गाड्या येणार आहेत आणि त्यामुळे या संपामुळे त्या आता ती यंत्रणा कोलमडणार आहे, त्याबद्दल आपण काय संदेश द्याल शासनाला?
शासनाने या सर्वाचा विचार करून त्यांनी कुठेतरी आडमुठे धोरण बाजूला ठेवून त्यांनी कुठेतरी सकारात्मक निर्णय घेणे गरजेचं आहे. आणि ते त्यांना असं नाही आहे की या मागण्या अवास्तव आहेत, त्या मागण्या त्या काही मनात घेतल्यानंतर 10 मिनिटात पण हे सगळं मिटवून ते करू शकतात, पण त्यांना ते करायचं नाही. कुठेतरी जनतेचे हाल वेठीस धरून त्यांना हाल करायचे आहेत. त्याच्यामुळे माझी मागणी आहे, शासनाला आव्हान आहे की त्यांनी या कर्मचाऱ्यांचा एक सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांना त्यांच्या मागण्या 100% मान्य कराव्यात.
निश्चितपणे या ठिकाणी जे एसटी कामगार जो राज्य शासनाप्रमाणे आपला पगार आपल्याला मिळाला, ज्या काही अन्य काही सोयी सुविधा आहेत त्या उपलब्ध आहेत, या मागणीसाठी आजपासून आंदोलनात उतरले आहेत, ती न्याय्य मागणी आहे. त्यासाठी विविध संघटनांनी पाठिंबा व्यक्त केला आहे. स्थानिक नागरिक किंवा नगरसेवक किंवा अन्य जे सामाजिक कार्यकर्ते यांनी देखील पाठिंबा व्यक्त केला आहे. शासनानं लवकरात लवकर यावर योग्य तो तोडगा काढावा, जेणेकरून विद्यार्थी वर्गाचं आणि मुंबईहून येणाऱ्या चाकरमान्यांची कुठलीही गैरसोय राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांकडून होणार नाही याची दक्षता घ्यावी, अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
शिवाजी महाराज की जय! महाराज की जय! कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? कामगार एकजुटीचा.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.